नमस्कार शेतकरी बंधूंनो, तूर हे अत्यंत महत्त्वाचं पीक आहे आणि त्याचा सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे मर रोग आहे. आणि या मर रोगाला रोग आल्यानंतर काहीही केलं तरी तो दुरुस्त होत नाही, तो बरा होत नाही. आणि या रोगाला रोखण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे ट्रायकोडर्माचा वापर. आपण ट्रायकोडर्माचा वापर जर आता या ऑगस्ट महिन्यामध्ये जर केला तर निश्चित रोगाचं प्रमाण आपलं कमी होऊ शकतं. रोग आल्यानंतर उपाय करून काहीही फायदा होत नाही. त्यामुळं आता जमिनीत ओलावा असताना एकरी अर्धा किलो trichoboost DX किंवा 4 किलो वेटेबल ट्रायकोडर्मा, तुम्ही जे 100-125 रुपये 150 रुपये किलोचं ट्रायकोडर्मा मिळतं ते सुद्धा वापरू शकता. मात्र trichoboost DX त्याच्यापेक्षा 10 पट प्रभावी असल्यामुळं हे फक्त अर्धा किलो वापरावं लागतं आणि वेटेबल पावडर जी आहे ती 4 ते 5 किलो वापरावं लागते. तर याची आळवणी करा, त्यामुळं तुमचं भविष्यात येणारी मूळकूज रोग, फायटोप्थेरा ब्लाइट म्हणजे फांदीमर आणि मूळकूज या दोन्ही रोगांना नियंत्रित होईल. जर आपण ट्रायकोडर्माचा वापर केला नाही तर आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येईल. त्यामुळं अभी नहीं तो कभी नहीं, आता वेळ गमावली तर आपल्याला तूर हातात येईल का नाही सांगता येत नाही. त्यामुळे सर्वांनी trichoboost DX अर्धा किलो प्रति एकर असं ड्रेंचिंग अवश्य करावं, आळवणी अवश्य करावी. धन्यवाद.